फलटण शहर भाजप आणि माऊली फाउंडेशनतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त साहित्यिका डॉक्टर आम्रपाली कोकरे ज्योत्तेनवार यांना राणी अहिल्यादेवी होळकर पुरस्कार. फलटण शहर भाजप आणि माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक 8 मार्च रोजी फलटण येथे जागतिक महिला दिन, माऊली फाउंडेशन वर्धापन दिन आणि फलटण शहर भाजप अध्यक्ष अनुप शहा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लावणी महोत्सव, लकी ड्रॉ आणि सत्कार समारंभ आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान गौरीताई सचिन पाटील ह्या भूषवणार आहेत, तर स्वागताध्यक्षपदी अनुप शाह हे आहेत. या प्रसंगी मल्हारयुग या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर आम्रपाली कोकरे ज्योत्तेनवार यांना राणी अहिल्यादेवी होळकर पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. या प्रसंगी फलटण शहरातील महिला धर्मगुरूंचं पूजन करण्यात येणार असून फलटण नगरपरिषदेच्या महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम फलटण येथील अहिंसा मैदान येथे सायंकाळी 6 वाजता सुरू होईल. लावणी महोत्सवास उपस्थित महिलांमधून 225 भाग्यवंत महिलांना लकी ड्रॉ पद्धतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. प्रथम येणाऱ्या 100 महिलांना हमखास एक बक्षीस देण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन फलटण शहर भाजप अध्यक्ष अनुप शाह यांनी केलं आहे.